जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
शिक्षण प्रसारक मंडळ पट्टण कोडोली संचलित दत्ताजीराव जाधव इंग्लिश स्कूल पट्टण कोडोली येथे बालसंस्कार शिबिर अंतर्गत शिवकालीन पारंपरिक मर्दानी कलांचे प्रात्यक्षिक उत्साहात सादर करण्यात आलं. मेघराज मर्दानी आखाडा यांच्या वतीने सादर करण्यात आलेल्या या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना शौर्य, परंपरा व स्वसंरक्षणाचं महत्त्व शिकवण्यात आलं. कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे शाळेतील आजी माजी विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. त्यांनी तलवारबाजी, लाठीकाठी, दांडपट्टा यासारख्या पारंपरिक शस्त्रकलेचं सजीव प्रात्यक्षिक सादर करून उपस्थितांना शिवकालीन वीर परंपरेची आठवण करून दिली. सध्याच्या डिजिटल युगात विद्यार्थी मोबाईलच्या आभासी जगात अडकलेत. अशा पार्श्वभूमीवर त्यांना आपल्या संस्कृतीशी जोडणं, परंपरेची जाणीव करून देणं ही काळाची गरज असल्याचं मत शाळेच्या वतीने व्यक्त करण्यात आलं. शरीरात चपळता आणि मनात शौर्य हाच खरा शिक्षणाचा खरा अर्थ, या प्रेरणादायी विचाराने शाळेने हा उपक्रम राबवला. कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान शाळेचे मुख्याध्यापक नलवडे SR यांनी भूषवलं. यावेळी माजी विद्यार्थी व कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती आरोग्य कर्मचारी सोसायटीचे संचालक म्हणून निवड झालेल्या महादेव ढबुधनगर या माजी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. ऋषिकेश ढबुधनगर यांची महावितरणमध्ये विद्युत सहाय्यक पदावर निवड, तर माजी विद्यार्थी TV कलाकार योगेश मोठे, वस्ताद मच्छिंद्र मोठे व वसंत मोहिते यांचाही प्रमुख उपस्थितीमध्ये सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पटेल AM यांनी तर प्रास्ताविक BD मोठे यांनी केलं. त्यांनी आपल्या भाषणात शिवकालीन कलांचं ऐतिहासिक महत्त्व स्पष्ट करून या परंपरा जिवंत ठेवण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमाला शाळेचे माजी विद्यार्थी प्रतीक पुजारी, प्रशांत डावरे, शुभम वंजिरे, विठ्ठल डावरे, प्रेम हुलवान वंजिरे तसेच शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन SS Patil यांनी केलं.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.